शेतकऱ्यांनी जुगाड कसं तयार केलेलं मी आज तुम्हाला दाखवणार आहे. खर्च किती आला आणि <clears throat> किती रुपयात बनवलं, किती रुपये खर्च आला ते सुद्धा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ पूर्ण ना स्पीक न करता पुरा बघा आणि तुम्हाला तिथं जाऊन पण दाखवणार आहे की त्यांनी तयार कसं केलेलं आहे, किती टाक्या लागल्या, काय लागल्या ते सुद्धा तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी आपण बघत आहात Royal shetkari Rushi ingle शिरसगावून. तर शेतकरी बांधवांनो काय झालं की आमच्या जानीफळमध्ये नाही का आता शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, पूल बांधला होता. त्या पुलाला जाण्यासाठी रस्ता थोडासा बारीक असल्यामुळे पाणी जास्त होतं. मग त्यांनी थोडं डोक्याला ताण दिलं. डोक्याला ताण दिल्याच्या नंतर डोकं लावलं. डोकं लावल्याच्या नंतर त्यांनी असं तयार केलेलं आहे की त्याच्यामध्ये ते बोधं पण नेतात आणि ज्यांच्या घरचे जाण्याचा रस्ता म्हणजे ते बसून जातात येतात आणि <clears throat> पलीकडे थडीवर त्यांचे म्हणजे पलीकडे बांधावर त्यांचे शेत आहे बघा. आणि त्यांना जाण्यासाठी रस्ता नव्हता, रस्ता होता पण पाणी होतं. पाणी असल्यामुळे कुठं जात होतं होतं गिरजा नदी आणि गिरजा नदी तर तालुका भोकरदन जिल्हा जालना, तालुका भोकरदनमधील जानेफळ या गावामधील शेतकरी आहे. तर त्यांना केलं कसं आहे ते सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. त्यांना टोटल खर्च 8000 रुपये आला आहे शेतकरी बांधवांनो. आणि त्यांना ते बांधण्यासाठी फक्त टाक्या आणण्यासाठी 4 टाक्या लागल्या आणि त्यांना ते इंगलेचं बनवून घेतलेलं आहे. म्हणजे त्यांनी जायचा रस्ता आणि त्यांना एक दोरी बांधलेली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर शेतकरी बांधवांनो त्यांना 8000 रुपये खर्च आणलेला आहे. तुम्हाला सुद्धा तयार करायचं असलं तर नक्की सांगा की तुम्ही सुद्धा 4 टाक्या आणून आणि ते तयार करू शकता. म्हणजे स्वस्तात मस्त हो तयार होऊन जातं. तर त्यांना जहाजाची गरज पडत नाही, कायची गरज पडत नाही. ते जहाजाला कशी उडी हाणायला लागते ते उडी हाणायचं काम नाही, एवढं डोकं लावायचं काम नाही. त्यांनी डोकं लावूनच काम करेल आहे. ते डोकं लावण्याच्या नंतर त्यांनी ते जहाज तयार केला आणि जहाज तयार करत असताना फक्त 8000 रुपये त्यांना खर्च आलेला आहे आणि त्या खर्चामधून ते आता येणं जाणं करत असतात. तर चला मग आपण जाऊया तिकडे आता कसं तयार झालेलं आहे काय. पण व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आता नदीकडे आणि तुम्हाला दाखवणार आहे ते कसं तयार केलेलं आहे आणि किती इंगल लागले आहे किती नाही, त्याला दोऱ्या कशा बांधल्या आहेत ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा शेतकरी बांधवांनो. तुम्ही सुद्धा जाण्यासाठी पलीकडे थडे जर तुमचे वाव शेत असलं तर तुम्ही सुद्धा असं तयार करू शकता. आणि शेतकरी बांधवांनो चला मग आपण त्याच्याकडे जाऊया, मुलाखत घेऊया. तर शेतकरी बांधवांनो ते तयार करण्यासाठी तुम्हाला सांगू इच्छितो की त्याला 4 टाके लागले आहे बघा. तर 4 टाके लागत असताना पुन्हा त्यांना मध्ये इंगलाचे सपोर्ट दिले आहे आणि 4 एकूण चारही बाजूने इंगल लावले आहे आणि त्याच्यामध्ये थोडं थोडंफार नळ्या पण लावल्या आहे शेतकरी बांधवांनी. त्या नळ्यासाठी फक्त आणि फक्त इंगलासाठी आणि ते सगळंच मिळून तुम्हाला सांगितलं आहे 8000 रुपये खर्च आला आहे शेतकरी बांधवांनो तेवढं बांधण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो तुम्ही जर दोरी पुढं वडली की ती पुढं चालता नाही. आणि ही आहे आपली गिरजा नदी. तर तुम्हाला चालताना जर व्हिडिओ लागत असला तर नक्की कमेंटद्वारे कळवा आणि कसं चालतं आणि कसं नाही हे लवकरच आपण मुलाखत घेणार आहोत. पण सहजपणे मी नदीमध्ये जात असताना मला अचानक दिसलं आणि त्यांनी तयार केलेलं होतं, पण ते तिथं नव्हते, शेतात गेलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही मुलाखत घेता आली नाही. तर मी तुम्हाला अशीच मुलाखत घेऊन आलेलो आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि समजून घ्या.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही आबाद याच्यावरती बसून जाऊ शकतात शेतामध्ये. तर यांनी तयार करण्यासाठी फक्त आणि फक्त त्यांना दोरी बांधलेली आहे. आणि तुम्हाला पहिले पण सुद्धा सांगितलं आहे की हे जुगाडाला फक्त 8000 रुपये खर्च आलेला आहे आणि 4 इंगल लावलेला आहे आणि 4 टाके आहे बघा. तर मग मी चला म्हणलं तुमच्यासाठी दाखवण्यात आले आहे. पण ह्या मित्रांनो, हा पुढं व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघितला असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर बघा शेतकरी बांधवांनो, डबल एकदा तुम्हाला दाखवतो आणि त्यांना फक्त आणि फक्त कसं तयार केलेलं आहे ते सुद्धा सांगितलं तुम्हाला. आता मी असं तयार केलेलं आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर मी हे सुद्धा घेऊन येणार आहे की हे चालतं कसं आणि याच्यावर बसून जाऊ कसं शकता आणि ते बोधक कसे आणतात ते सुद्धा तुम्हाला लवकर मी या मुलाखतमध्ये लवकरच घेऊन येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अरे तुम्ही जाऊच नका शेतकरी बांधवांनो. असेच टेक्निकलचे व्हिडिओ घेऊन येत असतो आपण. तर बघा किती दिमाग लावला आणि त्यांना तयार करून तुमच्यापुढे सादर करून मी तुम्हाला आता इथं व्हिडिओ थांबवतो आणि आपल्या शेतकरी बांधवासाठी डबल एकदा असं काही जुगाड जर तयार केलं जहाजाचं तर नक्की तुम्हाला सांगतो. म्हणजे आमच्या गावामधील शेतकरी टेक्निकलच असतात, म्हणजे त्याच्यामुळे त्यांनी आता तयार केलेलं आहे, ते पुढं ओढलं की चालत असतं. तुम्हाला जर सुद्धा तयार करायचं असलं तर आपल्याला नक्की कमेंटद्वारे कळवा. तुम्ही सुद्धा असं तयार करू शकता आणि इंगल मारू शकता, नक्की सांगा. तर चला मग शेतकरी बांधवांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.